पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील एक छोटंसं गाव गोलेगाव. जेमतेम बावीसशे चव्वेचाळीस लोकवस्तीचं हे गाव. फक्त चारशे एक्क्याण्णव उमरा असलेलं खेडच म्हणा ना. अशा या खेड्यातील शेतकरी कुटुंबातील एक तरुण आयुष्यात मोठं होण्याचं स्वप्न समोर ठेवतो. आलेल्या परिस्थितीशी झुंज देत आपला शिक्षणाचा ध्यास पूर्ण करता करता नोकरी करतो आणि गाठतो सर्वोत्तम यशाचा राजमार्ग. होय, या महत्वाकांक्षी तरुणाचं नाव आहे गोविंद सुभाष ढेपे. गोविंद यांनी जिद्द आणि चिकाटीच्या बळावर जगाच्या या विद्यापीठात अनुभवांची शिदोरी मिळवण्यासाठी प्रचंड संघर्ष केलाय. शिक्षणाचा ध्यास समोर ठेवत आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रचंड खस्ता खाल्ल्यात. सोबतच चिकाटी, जिद्द आणि सातत्य याच्या जोरावर यशाची उत्तुंग भरारी घेता येते हे गोविंद यांनी सिद्ध करून दाखवलंय. म्हणूनच त्यांचा हा संघर्षमय प्रवास सर्वांसाठी नक्कीच प्रेरणादायी असाच आहे.
घरची परिस्थिती बेताची असल्या कारणास्तव मला माझं शालेय शिक्षण करण्यासाठी नोकरी पत्करावी लागली. नोकरी करत करत मी माझं शालेय शिक्षण, त्यासोबत कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यातूनच माझा आत्मविश्वास वाढला.
आपल्या govind communication या mobile shopi च्या माध्यमातून त्यांनी आपल्या या व्यवसायात अल्पावधीतच ग्राहकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलंय. व्यवसायाची कोणतीच पार्श्वभूमी नसताना या क्षेत्रात त्यांनी एक अजोड ठसा उमटवलाय. म्हणूनच त्यांच्या धैर्याचा आणि जिद्दीचा सर्वांनाच अभिमान आहे. त्यांच्या गावकऱ्यांनाही त्यांचं तितकंच कौतुक आहे. खरं तर गोलेगाव तरडोबाची वाडी या परिसरात पूर्वी प्रचंड जंगल होतं. शिरूर शहरात पूर्वी ब्रिटिशांचा रिसाला होता. याच रिसाल्यामध्ये असलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना शिकारीची भारी हौस होती. हीच हौस भागवण्यासाठी ब्रिटिश अधिकारी या गोलेगाव आणि तरडोबाची वाडी या जंगलात यायचे आणि रानडुकरांची शिकार करायचे. पूर्वी इथे मोठ्या प्रमाणात रानडुकरे होती असा संदर्भ ब्रिटिश लेखक हंटर यांच्या एका पुस्तकात आढळतो. म्हणूनच या गावाला एक वेगळं महत्त्व आहे. आता इथलं जंगल नष्ट झालं, जंगलाची जागा माणसांनी घेतली, पण इथलं माणूस पण अजूनही टिकून आहे. इथली माणसं अत्यंत प्रेमळ आणि कष्टाळू आहेत. असंच एक कष्टाळू आणि माणुसकी प्रधान कुटुंब म्हणजे अर्थातच ढेपे कुटुंबीय. गोविंद यांचे वडील सुभाष ढेपे आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर शिरूर तालुक्यातील गोलेगावात कामाच्या शोधात आपल्या मामाकडे आले आणि इथेच स्थायिक झाले. पुढे govind dhepe यांचं बालपण, तरुणपणातील उमेदीचा काळ इथंच गेला. घरची परिस्थिती तशी जेमतेम, त्यामुळे गोविंद यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतानाच काम करायचं ठरवलं. बीकॉमपर्यंतचं शिक्षण घेत असतानाच त्यांनी पहिली चार वर्ष एम I D सीत काम केलं. तिथे ते फार काळ रमले नाहीत. नंतर S P K trading company या मोबाईलच्या होलसेल डिस्ट्रीब्युटर्स कंपनीत govind dhepe यांनी सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणूनही काम केलं.
govind dhepe माझ्याकडं सात आठ वर्षापूर्वी काम करत होता.
आणि त्याची ती लगन, इमानदारी ह्याच जोरावरती तो एवढा पुढं आला आहे. माझ्याकडे त्याने जवळजवळ चार पाच वर्ष काम केलं, पण कामात मला कुठेही त्याला असं सांगावं नाही लागलं की गोविंद हे कर ते कर. स्वतःहून करणारा पोरगा. ज्यावेळेस त्याने दुकान टाकलं, दुकानाच्या उद्घाटनाला सुद्धा त्याने मलाच बोलवलं, माझ्याच हस्ते केला आणि तो आज तिसरी ब्रँच ओपन करतोय याचा मला खरंच अभिमान आहे. माझ्याकडनं त्याला हार्दिक शुभेच्छा.
तर एक वर्ष एम टी एस कंपनीत टीम लीडर म्हणूनही काम पाहिलं. या काळात त्यांनी प्रचंड जनसंपर्क मिळवला, माणुसकीतून विश्वास संपादन केला आणि याच बळावर उभी राहिली त्यांच्या यशाची कमान. याच काळात त्यांनी संपूर्ण बाजारपेठेचा बारकाईनं अभ्यास केला, ग्राहकांची गरज ओळखली, मानसिकता लक्षात घेतली आणि याच प्रदीर्घ अनुभवाच्या आणि अभ्यासाच्या जोरावर govind dhepe यांनी मोबाईल विक्रीच्या क्षेत्रात धाडसी पाऊल टाकलं. आणि मग सुरू झाला एका व्यावसायिकाचा नवा अध्याय. कामाचा प्रचंड अनुभव, ग्राहकांची मानसिकता, त्यांची गरज याचा महत्त्वपूर्ण अभ्यास याच जोरावर पंधरा ऑगस्ट दोन हजार अकरा साली उभं राहिलं गोविंद कम्युनिकेशन. शिरूर शहरातील इंदिरा गांधी पुतळ्याजवळ मध्यवर्ती ठिकाणी मोबाईलचं हे भव्य शोरूम उभं राहिलं. स्वतःच्या हक्काचं, मालकीचं, जिथे निर्णय घेण्याची क्षमता स्वतःकडे होती.
नोकरी करत असताना व्याज मार्केटचा मी सर्वे केला, त्यातून लोकांच्या ज्या काही गरजा होत्या किंवा आवश्यक घटक हे मी डोक्यात घेऊन मी माझा मोबाईल क्षेत्राशी रिलेटेड मोबाईल व्यवसाय चालू केला आणि त्यात मी आज यशस्वी आहे.
झपाट्यानं वाढत चाललेल्या मोबाईल तंत्रज्ञानात आपण ग्राहकांना काहीतरी वेगळं आणि आधुनिक दिलं पाहिजे, हाच उद्देश govind dhepe यांनी डोळ्यासमोर ठेवला. त्यातूनच अद्ययावत मोबाईल विक्रीसोबतच ग्राहकांना योग्य सल्लाही गोविंद कम्युनिकेशनमध्ये दिला जातो. ग्राहकांशी आपलेपणाचे संबंध, तत्पर सेवा आणि विश्वास याच बळावर गोविंद कम्युनिकेशननं ग्राहकांच्या मनात आपलेपणाचं स्थान निर्माण केलं आहे आणि अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं एक खात्रीशीर mobile shopi अशी गोविंद कम्युनिकेशनची नवी ओळख निर्माण झाली.
मी ज्यावेळेस माझा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस मनामध्ये थोडीशी शंका होती की मी ह्या व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकेल किंवा नाही, पण ग्राहकांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला त्या विश्वासाच्या पाठबळामुळे मी आज माझ्या व्यवसायामध्ये अल्प कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे प्रगती करू शकलो. हीच हाच विश्वास त्यांनी यापुढेही माझ्यावरती दाखवावा, त्याबद्दल मी सर्व माझ्या ग्राहकांचे, हितचिंतकांचे सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो.
इथे झिरो टक्के व्याजदरासह सुलभ हप्त्याचे बजाज आणि टी व्ही एस फायनान्सकडून लोन सुविधा उपलब्ध करून दिली जाते. तसेच ग्राहकांच्या सोयीसाठी क्रेडिट कार्डवर लोन आणि ई एम आयची सुविधा इथं तत्परतेने दिली जाते.
सोबतच पेटीएम आणि स्वॅपचीही सुविधा आहे. विशेष म्हणजे ग्राहकांच्या बजेटनुसार सर्व रेंजचे आणि सर्व ब्रँडचे मोबाईल इथं उपलब्ध आहेत. इतकंच नव्हे तर मोबाईल विक्रीनंतरही गोविंद कम्युनिकेशन ग्राहकांची साथ सोडत नाही. वॉरंटीमधील मोबाईलबाबत कोणतीही तक्रार अथवा फोनची दुरुस्ती सर्व्हिस सेंटरच्या माध्यमातून तत्परतेने करून दिली जाते.
ग्राहकांच्या सोयीसाठी आपण शून्य टक्के व्याजदरावरती मोबाईल, प विक्री पश्चात सेवा, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड सुविधा, डेबि क्रेडिट कार्डवरती E M I facility, Paytm ह्या सर्व सुविधा आम्ही आमच्या ग्राहकांसाठी देतो.
मोबाईलची सर्वोत्तम जाण असणारा आणि ग्राहकांची गरज ओळखून योग्य मार्गदर्शन करणारा प्रशिक्षित स्टाफ, सोबतच शिरूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी प्रशस्त आणि अगदी सर्वांना सोयीचं असं गोविंद कम्युनिकेशन. मोबाईलच्या विस्तीर्ण जगात रोज होणारे बदल गोविंद यांनीही स्वीकारले, त्यामुळे अद्ययावत सर्व तंत्रज्ञानाने युक्त आणि अपडेटेड मोबाईल इथं मिळतात. गोविंद कम्युनिकेशनमध्ये Samsung, Vivo, Oppo, Nokia, Tecno, Spice, Intel, M I, Lava, Jio या बड्या आणि जगातील नामांकित कंपनीचे सर्वोत्तम ब्रँड इथे अगदी योग्य दरात उपलब्ध करून दिले जातात. त्याचबरोबर या सर्व कंपन्यांच्या मोबाईल ॲक्सेसरीजही इथे योग्य दरात उपलब्ध आहेत. सर्व कंपन्यांचे सिम कार्ड, विविध कंपन्यांचे recharge, charger, power bank, headphone सर्व काही दर्जेदार पण योग्य किमतीत इथे उपलब्ध करून देण्यात आलेत. कारेगाव ग्रामपंचायतीच्या शेजारीच गोविंद यांची दुसरी शाखा आहे, तर रांजणगावमध्ये हॉटेल राजमुद्रा जवळच गोविंद यांची तिसरी शाखा सध्या ग्राहकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. ग्राहकांना सोयीची अशी ठिकाणं निवडून गोविंद यांनी ग्राहकांच्या खरेदीचा ताण अगदी हलका केलाय, तर मोबाईलमध्येही होलसेल दराचा पायंडा पाडून अनेक मोबाईल विक्रेत्यांची अक्षरशः झोप उडवली आहे. कारेगावच्या आणि रांजणगावच्या शाखेतही तीच गुणवत्ता, ग्राहक स्नेह आणि तत्पर सेवा ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. त्यामुळेच ग्राहकांचा ओघ या दोन्ही शाखांकडे वाढतो आहे. योग्य सल्ला देत बजेटमध्ये मोबाईल उपलब्ध करून देणं हीच गोविंद कम्युनिकेशनची खासियत आहे आणि त्यांच्या याच सर्वोत्तम सोयी सुविधांमुळे हजारो ग्राहक आज त्यांच्या सेवेने संतुष्ट आहेत. त्यामुळे आताच्या जगात फसव्या प्रलोभनांना, भूलथापांना बळी न पडता मोबाईल खरेदी करा फक्त गोविंद कम्युनिकेशनमधून, कारण गोविंद कम्युनिकेशन आहे सर्वसामान्यांच्या हक्काचं ठिकाण, जिथे नक्कीच योग्य दर मिळतो आणि सर्वोत्तम सेवाही.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.